हा. Hello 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 guys guys hello. आज आज दिल बड़ा शायराना है.
आहा, आहा.
<laughs> अरे क्या करूं इस हाले दिल का, हर बार कहीं खो जाता है.
ओ हो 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 हो.
क्या करूं गौरिया, क्या करूं मैं इस हाले दिल का, हमेशा कहीं खो जाता है. जब भी देखता हूं तुझे हमेशा इसे इश्क हो जाता है.
ओ हो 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 हो.
कोणाला तरी वाटेल ही तिच्यासाठी आहे, पण त्यांना सांगा हे इश्काचे वारे काय कर्जतच्या डोंगरावरनं आलेले नाही आहे.
नाही नाही.
माझा रिसर्च केलाय मी प्रसाद सर, प्रेम हे जवळपास खड्ड्यांसारखं आहे.
बर.
हा म्हणजे कसं आहे, आपल्याला असं वाटतं रे संपला खड्डा, पण नाही, पुढे गेल्यावर आणखीन एक खड्डा असतो, तो चुकवल्यावर अजून एक खड्डा असतो, परत एक खड्डा.
ओ हो.
खड्डे आहेत, जोवर रस्ता आहे तोवर खड्डे आहेत, तसंच जोवर आयुष्य आहे तोवर प्रेम आहे.
देवा.
प्रेम निरंतर आहे, प्रेम निराकार आहे, ते असतं.
ओहो.
आणि आज मला माझं प्रेम सापडलंय, म्हणजे आणि खरं प्रेम सापडलंय, आणि त्या खऱ्या प्रेमाचं नाव आहे कस्तुरी.
हम्म. बर. ओ.
हो हो.
नाव घेतल्या घेतल्या असं कस्तुरीच होतं मला.
अ, ए ए.
नाही म्हणजे ह्याच्या आधी जे प्रेम झाली आहेत मला ते असे इश्के मिजाजी होते. इश्के मिजाजी मतलब मटेरियलिस्टिक लव.
ओहो.
पण आज मला झालं इश्के हकीकी, स्पिरिच्युअल लव, सोलफुल लव.
ओहो. ओहो हो हो.
या आधी सगळ्या पोरी मला काय करतोयस, खाल्लंस का, जेवलास का, काय अटेन्शन दे मला, अटेन्शन हवं, हे अशी कस्तुरी नाही. कस्तुरी थोडक्या शब्दात, छोटंसं मंजूळ बोलणारी, फापट पसारा नाही, सॉर्टेड आयुष्य. काय प्राजू, नाही बोलायचंय का तुझ्याशी? चल जा. तर आज मी असं ठरवलेलं आहे की मी पण आज असं थोडक्यात इधर उधर की बातें, दोन चार फ्लर्टी लाईन्स मारायच्या आणि मग डायरेक्ट प्रपोज.
अच्छा बच्चू. ओहो.
थेट मी प्रश्न विचारणार आज, थेट भेट. आज बाजी ऐसी लड़ानी है कि अगर जीत गई तो वो मेरी और हार गए तो मैं उसका.
ए, वा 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 वा.
आज हरायचं पण आहे, जिंकायचं पण आहे. आज तिला जिंकायचं आणि स्वतःला तिलासाठी हारायचं आहे. बस आज बघू काय होतंय ते. <laughs> Waiter waiter,
Yes. Hello sir, hello sir, hello sir.
hello hello hello, काय एव्हरीथिंग रेडी?
सगळे रेडी आहे सर. सर आणू मी?
No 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 no, let my beloved angel come first, then we will have a blast, we'll have a treat.
Sir आणू की नको तेवढंच सांगा, हे मधलं राहू दे.
असं केल्यावर घेऊन ये. हां, पहिल्यांदा, दुसऱ्यांदा दुसरं घेऊन ये.
Got it sir.
हा, हे इंग्लिश येत आहे
Sir sorry sir.
काय माहिती. <laughs> हा हा, कस्तुरीच्या पाऊल खुणा मला मिस नाही करायच्या आहेत. <clears throat>
Hi.
Hi
Hi. Hi.
Hi, sorry, ये इकडे.
Okay, no problem.
नाही, तशी इथे येतेस? नको, अशी आहे इथे क्रॉस.
असं
अरे माय,
मी जाणार आहे घेऊन.
हम्म.
हां
आ? आ. हम्म.
सॉरी,
हम्म. हम्म.
हां
हम्म. हम्म.
ओ बस ना, बस बस इथे, तिकडे बस, बस बस कुठे बस.
हा. काय लोक होता? सॉरी.
हां
हाय.
हाय हाय, परत बोल ना.
हाय. हाय हाय.
हाय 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 हाय. तू खूपच गॉर्जियस आहेस, खूप गोड. हे लाजू नकोस ग, हे लाजू नकोस. ना तीर ना चाकू ना खंजर ना तलवार, मेरा महबूब तो शर्मा कर कत्लेआम कर रहा है. नाही आज तू हे नको करूस, आज माझं काही बरं वाईट झालं तर सगळी जबाबदारी तुझी आहे. हा
बर. अय्या मग मी जाऊ का?
ते नाही, जाऊ जाऊ कुठे, बस बस.
नाही.
अगं हे होतं ते. आणि तू गेलीस तरी माझं वाईट होणारच आहे, त्यापेक्षा तुझ्या समोर शहादत मिळू दे ना.
किती गोड बोलतोस तू,
ऑलवेज, नेहमीच. म्हणजे
खरंच असं वाटतं ना ऐकत राव.
हा नाही नाही, पण माझं काहीच नाही आहे यात, हे सगळं तुझं आहे. अग, एखाद्या सुंदर फुलाकडे बघितल्यावर कसं मनात सुंदरच विचार येतात, तसं आहे ते. यात श्रेय त्या फुलाचं असतं का, बघणाऱ्याचं काय त्यात कौतुक आहे.
किती गोड.
नाही पण म्हणजे खरं आहे, तू इथे आल्यापासून ना अख्ख्या वातावरणात ना असं एक सुमधूर झालेलं आहे, असं एक आहा झालेलं आहे वातावरण. ज्या मैत्रिणीच्या शोधात आज जन्म होतो ना, आज तो शोध संपलाय. काय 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 झालं कस्तुरी? मी कस कस्तुरी मी मी काही चुकीचं बोललोय का? प्लीज कस्तुरी बोल, अशी शांत नको राहूच, मला खरंच कस्तुरी होत आहे आता.
ए
सांग ना.
फक्त मैत्रीण ओंकार. ओहो. त्याच्या पुढे गेलेलं चालणार आहे मला.
शिका घ्या, याला म्हणतात वेग. आणि तुम्ही दीड दिवस लावता मेसेज बघायला आणि फिन्स्टावर लिहिता काय, शायद आज प्यार हो जाएगा. तिथे पण कन्फर्मेशन नाहीये, तिथेही शायद, कन्फ्युजन, डाऊट. काय झालं?
कोणाशी बोलतोयस तिथे?
भूतकाळाशी. जाऊ दे, तू बस. रोक सके तो रोक. आज तू बस, तू बस, तू बस, तू बस ना ग. आज मी असं सांगणार आहे ना तुला की जगात असं कोणीच कोणाला काहीच सांगितलं नसेल. <laughs> तू बस हा, एक मिनिट. या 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 या.
सर सॉरी सर, सावकाश यावं लागतंय, मेणबत्त्या नाजूक आहेत
हो हो हो, हरकत नाही, हरकत नाही.
नाजूक आहेत.
सर.
वाव! किती सुन हे माझ्यासाठी आहे.
ऑफकोर्स तुझ्यासाठी. अरे आपसे मुलाकात कोई मुशायरे से कम नहीं, बस आगाज है मुशायरा, शमा जला दिए आज हमने. खरं सांग, मी मी नेहमीच गोड बोलतो.
किती गोड बोलतोस तू यार.
<laughs> गेलास तरी चालेल. <laughs> नाही म्हणजे काय झालंय माहितीये का, तुला ज्या दिवशी पहिल्यांदा चॅटबॉक्समध्ये बघितलं ना तेव्हाच मला तुझ्यातलं असामान्यत्व कळलं होतं. कस्तुरी, तू खूप वेगळी आहे सगळं. तू तू
एक मिनिट हा. हा सुलेमान बोल. हा ए किधर कू? अरे अरे तू मेरे को बोल रहा है ना रे. अरे सुलेमान ऐसा नको ना करू रे. तू ना तू धंधा डुबाएंगा रे मेरा, ऐसा नको करू सुलेमान. तू वो मोहम्मद को देखना रे. अरे वो मोहम्मद देख सुलेमान, वो है ना वो व्हाइट लगून को है ना काला कलर करके हेयर डाई करके कड़कनाथ कोंबड़ी करके बेचता ना रे मार्केट में. तू सीख ना रे उससे कुछ. तू सुन, वो है ना जो अ, पाया पोट्टा कलेजा और वो क्या रहता है रखती, हाँ वो निकाल को बाजू में रख, हाँ उसका अलग से पैसा मिलेगा. हाँ और अब भी के अभी होटल को ऑर्डर पहुंचना मांगता मेरे को, समझा? हाँ तू बाता नको ना रे करू मियाँ, मेरा सुन ना रे सुलेमान, तू रखना रे फोन, मैं बिजी होना ना रे. तू रख फोन, आधा घंटा परेशान नको करू. हाँ तू रख फोन, हाँ रख.
वा वा. वा वा.
हा तू बोलणार आहे मी.
मी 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 हे काय काय झालं? कोणाशी बोलत होतीस तू?
बिझनेस अरे कंटाळा आलाय त्या सुलेमानला कोंबडींचा बिझनेस सांभाळायला दिलाय माझा, तर तू पोरांना ना अक्क-
बरं, एक हरकत नाही, पण काही प्रॉब्लेम झालाय का? अ- एकदम तू अशी हैदराबादीच बोलायला लागलीस मला.
आपण बिझनेस नको ना बोलूया,
नकोच बोलूया, नकोच बोलूया.
आपण इथे गोड गोड बोलायला जमलोय ना,
हा, गोड गोड बोलायला जमलं. मी मी तेच हो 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 मी ते येस, मी तुला तेच सांगत होतो की तू खूप वेगळी आहेस, तू वेगळी आहेस.
आपलं बोलायला जम, आपलं बोलूया हो ना.
आणि मी ना खरं तर तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलंय.
गिफ्ट पण नंतर गिफ्ट
हा हा पण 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 एकच आहे अट आहे की तू गिफ्ट घेतल्यावर किंवा बघितल्यावर असं रागवू नकोस. हा,
विनाकारण मी माझ्या पार्टीवर रागवतच नाही.
पार्टी?
प्रिय करा
मी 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 प्रियकर आहे.
Of course.
Yes. नाही काय नाही, तू तू थांब, तू तू डोळे बंद कर, डोळे बंद कर, तू डोळे बंद कर प्लीज. हा, तू डोळे बंद करशील आणि मी सांगितल्याशिवाय डोळे उघडायचे नाहीत. ओके ओके
बर हो.
ओके. कस्तुरी, तुला बघितल्यापासून माझी छाप तिलक सब छीन गई है. त्यामुळे एक दोन तीन.
ए, राधे राधे मोटा भाई, राधे राधे. अरे ना, अरे ना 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 मोटा भाई, मैं तो हाँ सॉरी सॉरी मोटा भाई, ना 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 मैं तो क्लाइंट के ना ना मोटा भाई क्लाइंट है ना सामने बैठे है ना ना मैं ना मोटा भाई एक बार टेंडर बची जो ना तो शू शू thank you मोटा भाई, टेंडर पास થઈ ગયો. મોટા ભાઈ thank you thank you. તમે તો અમાર માટે ભગવાન છે રે મોટા ભાઈ, એકદમ ભગવાન છે. Thank you thank you. અయ్યો Omkar Omkar tender pass થઈ ગયો. અરે નાચો રે નાચો, ટેન્ડર પાસ થઈ ગયો.
का, का, काय करतेस तू?
રાધે રાધે. એટલી ક્યુટ છે ને, એટલી લકી છે ને તું.
अरे कस्तुरी, काय चाललंय यार तुझं? आपण कशासाठी आलो इथे?
તે ટેન્ડર પાસ
टेंडर म्हणजे आधी कोंबडीवाल्याचा बिझनेस होता, आता हा कोण गुजराती तू टेंडर भरतेस?
ते टेंडर पास बिझनेसचं टेन्शन.
असं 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 नाही होत. कसला बिझनेस यार, असं नाही असं तोड तोडकं तोडकं प्रेम होत नसतं. अरे यार, मला तुला इथे अंगठी देऊन तुला प्रपोज करायचं होतं
तू अंगठी आणलेस?
आणि मला तुला विचारायचं होतं आणि तुझे सतत हे फोन येत आहेत, मी काय करू?
फोनचा त्रास आहे ना? आता आलेला फोन मी अजिबात उचलणार नाही. कोणताही फोन येऊ दे, मी नाही उचलणार. तू
म्हणजे
माझंही तुझ्यावर खूप प्रेम आहे ओंकार. मी तयार आहे तुझ्यासोबत लग्न करायला.
नक्की? फोन नाही उचलायचास तू. Kasturi, Kasturi, will you
शेवटचं, तू अंगठी घाल, तू अंगठी घाल, तू अंगठी घाल. हा बलविंदर, ओय किती है तू? ओय तू पागल है? ओय तू किसणो पूछ के ट्रक विच माल भरी आसी?
कुठले बिझनेस आहेत हे?
ना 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 बलविंदर, बिल्कुल ना. अभी तोड़ा और मेडा कोई वास्ता नहीं है जी. ना ना बलविंदर, ना ना. वो ना मैनू फोन आया तो मैंने हाथ ऊपर कर लेने हैं अपने. रख फोन, तू रख फोन. ओए पप्पे तू डालना रे.
मी नाही का पप्पे? पप्पे मी पप्पे पप्पे पप्पे. कोणाशी बोल? कोण कोण आहेस तू? हैदराबादी बोलते, गुजराती बोलते, पंजाबी बोलते, सगळं करास. अरे कोण आहेस तू? असं नाही होत प्रेम, असं खरंच होत नाही.
माझे
एवढे तुझं डोकं केवढूस, तुझे बिझनेस केवढे, आणि एवढाच जर तुला बिझनेस बिझनेस करायचं तर नको ना माझ्या प्रेमात पडूस. नको मला, मला नको नादाला लावूस. मला वेळ काय काय
ऐक ना, बिझनेस सोडून थोडासा वेळ आहे, त्यात करूयात ना प्रेम.
मला थोडासा वेळ नको आहे, मला खूप जास्त वेळ हवाय. कळतंय का तुला? खूप जास्त वेळ हवाय. Business business business. माझ्या ओळखीतल्या सगळ्या मुलींना एकाच वेळी एवढे बिझनेस का करायचे मला कळत
ओंकार कळतंय कळतंय.
कोण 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 रे कोण? मला हे ऐक
ओंकार ऐक ना,
ऐक बी काय नाही, ऐक बी काय नाही. कर ना, कर बिझनेस कर, इंडिपेंडंट हो, चांगली गोष्ट आहे. पण एवढीही इंडिपेंडंट होऊ नका की आम्ही एकटे पडू इथे. हो हो ओंकार, काय ओंकार?
ओंकार अर्धे बिझनेस तू सांभाळ ना माझ.
ए, ए, मला नाही अर्धे बिझनेस सांभाळायचे. जिच्यापासनं पळत होतो तशीच परत समोर आली माझ्या. काय करायचं? कर ना ग रिप्लाय, कर ना. श्रद्धा कपूरने रिप्लाय केला मला, आता तरी कर रिप्लाय, कर रिप्लाय कर.
ए- ए- एक मिनिट हा, एक मिनिट. हां हां, आज किती दागिने विकले गेले?
अरे ही पण बिझनेस बद्दलच बोलते यार.
नाही, ग्रॉस इन्कम काय आजचा?
सगळे मी वाजव रे आमिर दादा. खऱ्या प्रेमाचा शेवट कॉमेडीच होतो. ऐक माझं, वाजवतो.
ए.